म्हसरूळ पोलीस स्टेशन अंतर्गत म्हसरूळ गावाजवळ काल रात्री दहा वाजता भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक जण दुचाकीवरील जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. कार चालक व इतर जण कार सोडून बेपत्ता झालेले आहे. दरम्यान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवून घेत नव्हते. दरम्यान आज ही तक्रार नोंदवून घेण्यात आलेली आहे. मृत्यू पावलेला युवक हा बिहार राज्यातील आहे. वर्कशॉप वर्कशॉपवर वेल्डिंगचे काम ते मजुरीने करत असत. दिंडोरी येथून मजुरी करून वापस येत असताना रात्री दहा वाजता त्यांच्या मोटरसायकलला उडवले. यामध्ये एक जण गंभीर तर एक जण जागीच ठार झाला. जखमी व मयत झालेले युवक दोघं सख्खे चुलत भाऊ होते. या घटनेने बिहार राज्यातून आलेले जे मोलमजुरी करण्यासाठी व पोट भरण्यासाठी आलेले युवकांमध्ये आक्रोश व्यक्त होत आहे. अधिक तपास म्हसरूळ पोलीस करत आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.